किंवा ही शंभर रुपयाला तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. ही शंभर रुपयामध्ये, हे दोनशे तीस रुपयाला तुम्हाला बघायला भेटणार, जे बाहेर मार्केटला तीनशे साडेतीनशे रुपये रेट असते,
ओके, जसं हम्म खास लग्न साडी स्पेशल अशा प्रीमियम क्वालिटीच्या सुंदर कलरच्या साड्या इकडे आहेत. अशा पार्टीवर फॅन्सी साड्या ह्यांच्याकडे हजार रुपयापासून मिळणार आहे. त्यामध्ये पण खूप छान असे कलर्स आहेत. ही अशी मुनिया पॅटर्नची साडी फक्त एक हजार पन्नास रुपयाला मिळणार आहे. साखरपुड्यासाठी खास असं ग्रीन साडीचं कलेक्शन सुद्धा ह्यांच्याकडे खूप अप्रतिम आहे.
आणि फक्त हजार रुपयाला.
फक्त हजार रुपयाला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मी आली आहे कल्याणला. इथे कल्याण टेक्सटाईल मार्केट नावाचं दुकान आहे. ह्यांच्याकडे खूप छान साड्या मिळतात, सगळ्या व्हरायटीच्या साड्या मिळतात. अगदी काटापदराच्या, साध्या, देण्या घेण्याच्या, डेली वापरण्याच्या, काठपदरच्या, फॅन्सी सगळ्या काही प्रकारच्या साड्या मिळतात आणि खूप छान कलेक्शन आहे. आणि इकडे फक्त शंभर रुपयापासून साडी सुरू होते. बरोबर ऐकलं तुम्ही, फक्त शंभर रुपयामध्ये, आणि ती पण चांगल्या क्वालिटीच्या साड्या चालू होतात. त्याचप्रमाणे तुम्हाला लग्न कार्यासाठी साड्या घ्यायच्या असतील तर त्यांच्यामध्ये पण यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. अगदी नऊवारीमध्ये पण यांच्याकडे दोन ते तीन प्रकार आहेत. काय काय प्रकार आहेत, कशा साड्या आहेत आणि त्यांची काय व्हरायटी आहे आणि किती रुपयाला कोणती साडी मिळते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरू करूया. तर आता आपण दुकानामध्ये आलो आहोत. आपल्यासोबत दादा आहे बोलायला. दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
Thank you.
Okay, आपल्या दुकानाचं टायमिंग काय आहे?
आपलं शॉप हे सकाळी दहा ते संध्याकाळी साडेआठ ते नऊ पर्यंत चालू असतं नेहमी, रोज चालू असतं, बंद नसतं कोण्याही दिवशी.
नेहमी रोज चालू आहे? ओके, कधी येऊ शकता तुम्ही?
हा,
ओके, आणि थोडक्यात ऍड्रेस सांगाल का?
ॲड्रेस सांगायचं म्हटलं ना तर आपलं शॉप हे कल्याण वेस्टला आहे. Kalyan west, Kalyan Bhiwandi road, Pimpalghar, Bharat petrol पंपच्या जस्ट बाजूला आपलं शॉप आहे कल्याण टेक्स्टाईल नावाने.
हम्म. ओके, डिटेल ऍड्रेस तर मी देईनच, दादानी पण सांगितलं आहे. तर आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे?
अ, साडीमध्ये जर पाहायला गेलात ना व्हरायटी, आपल्याकडे प्रिंटेड पासून काठपदर, फॅन्सी, शालू, बनारसी साडीमध्ये ए टू झेड जी व्हरायटी असते ते सर्व व्हरायटी जी आहे ते आपल्याकडे तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
हम्म, हम्म.
आणि रेंज जे असणार आहे साड्यांची ती आपल्याकडे कमीत कमी तुम्हाला शंभर रुपयापासून जे आयराच्या साड्या असतात ना ते भेटणार आहे तुम्हाला वाटण्यासाठी जे पाहिजे असेल कमीत कमी शंभर पासून पुढे लास्ट तुम्हाला पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार पर्यंतची पूर्ण व्हरायटी जी आहे ते तुम्हाला आपल्याकडे शॉपमध्ये पाहायला बघायला भेटणार आहे.
हा, ओके, म्हणजे सगळ्या व्हरायटी आहेत. आता आपण एक एक करून बघून घेऊया.
हा, नक्कीच नक्कीच मी तुम्हाला दाखवून देईल की काय काय व्हरायटी आहे आणि काय काय रेंज आहे ते.
हो, चला सुरू करूया.
हा, पहिले जर मी तुम्हाला दाखवणार ते आयराच्या साड्या ज्या आपण वाटण्यासाठी असतं ना गिफ्ट पॅटर्न, जर तुम्हाला लग्नासाठी जर गिफ्ट द्यायचे असेल ते पण कमी रेंजमध्ये तुमचं बजेट आहे किंवा ही शंभर रुपयाला तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
सो पहिला कोणता पाहतोय? हम्म, हा हा,
ही शंभर रुपयामध्ये यामध्ये तुम्हाला भरपूर असे कलर्स येणार आहेत, यामध्ये तुम्हाला डिझाईन असतील, वेगवेगळे कलर येणार आहेत, डिझाईन येणार आहेत.
ओके, कलर, ओ पॅटर्न पण वेगळा वेगळा आहे. हम्म, हम्म, हम्म.
यामध्ये पण भरपूर असे पॅक टू पॅक माल असतो हा.
मग कपडा सॉफ्ट आहे ना?
याच्यामध्ये हा कपडा मिक्स असणार आहे, याच्यामध्ये शिफॉन पण येऊ शकतो तुम्हाला, जॉर्जेट कपडा येऊ शकतो, मालबर कपडा येऊ शकतो, तुम्हाला पाहिजे तशी ह्याच्यामध्ये कपडा जे आहे ते तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता तुम्हाला.
ओके ओके, सो तुम्ही चेक करून घेऊ शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं.
हा, नक्की नक्कीच,
प्लेन मध्ये पण आहेत, विथ बॉर्डर वगैरे पण आहेत. आणि शंभर रुपयाला मस्त आहे, देण्यासाठी एकदम छान आहे.
मस्त देण्या घेण्यासाठी ना खूप छान अशी व्हरायटी आहे त्यांना.
असा भरपूर स्टॉक आहे, पण मी तुम्हाला शंभर मध्ये काय येतं हे थोडक्यात दाखवलं.
हा,
त्याच्या पुढचं बघूया.
ह्यानंतर जी रेंज असणार आहे ती तुम्हाला असणार आहे विथ ब्लाऊज पॅटर्न, पाऊच के साथ येणार आहे, पाऊच सहित येणार आहे.
हम्म हम्म
आणि ह्याची जी रेंज असणार आहे ती एकशे साठ रुपयाला तुम्हाला बघायला भेटणार आहे डिझायनर.
हा, ओ मस्त.
हे पण प्रिंटमध्ये जे वाटण्यासाठी गिफ्ट म्हणा किंवा घरी पॅकिंगमुळे, हा, आणि असे पण नाही की पॅकिंग व्यवस्थित आहे, आतमध्ये साडी सुद्धा तुम्हाला चांगली भेटणार आहे, जेणेकरून समोर जर दिलात गिफ्ट तर ते घरी वापरतील अशी साडी आहे, ते डेली यूजसाठी.
आणि हे पॅकिंगमुळे खूप छान वाटतंय देण्यासाठी. <chuckles> अर्थात बरोबर. हा. हो. हा, आणि छान आहे. मला हे पॅकिंग वगैरे आहे तर ते आवडलं. मस्त. आणि हम्म
हे सगळं असं पाऊच पॅकमध्ये पण असणार आहे, म्हणजे तुम्हाला जर गिफ्ट द्यायचे असेल ना, खूप अशी छान अशी व्हरायटीची येणार तुम्हाला याच्यामध्ये.
भरपूर व्हरायटी आहे याच्यामध्ये सुद्धा. हो.
यामध्ये पण भरपूर असे कलर डिझाईन आहेत, पूर्ण दाखवणं तर शक्य नाही.
हम्म.
जे मेन आहे तुम्हाला रेंज आहे ते मी तुम्हाला दाखवून देतो की ह्या रेंजमध्ये काय काय व्हरायटी तुम्हाला येऊ शकते ह्या टाईपमध्ये.
हो. येस. बरोबर.
हां, एकशे साठ रुपयाला.
तो एकशे साठ रुपये ना? एकशे साठ मध्ये हे पण खूप छान आहे देण्यासाठी ऑप्शन. आम्ही सगळे ओपन नाही करत, आपल्याला ज्या पुढच्या अजून साड्या आहेत त्या बघायच्या आहेत, त्यामुळे हे थोडक्यात आहे.
हां,
तुम्हाला जर या रेंजमध्ये घ्यायचं असेल तर भरपूर ऑप्शन्स आहेत.
त्यानंतर जी रेंज असणार आहे ना, ही येणार तुम्हाला दोनशे रुपयावाली, विथ ब्लाऊज पॅटर्न आहे, ब्लाऊज सहित येणार आहे तुम्हाला.
हम्म. अरे वा.
हे थोडं कॉटन सिल्क कपडा येणार आहे याच्यामध्ये, हा छान पॅटर्न आहे, सॉफ्ट कपडा येणार आहे.
पण खूप दिसायला छान आहेत एकदम. हम्म.
ह्याच्यामध्ये पण भरपूर असे कलर्स आहेत, प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये सेट टू सेट माल बघायला भेटणार आहे.
हम्म. आणि ह्या द्यायला पण खूप छान वाटतील.
जर तुमचं हा नक्कीच नक्कीच, जर देण्यासाठी तर आहेच आहे, जर तुमचं घरचं जे घरून जर बिझनेस करत असाल, कोणता छोटं मोठं शॉप असेल तरी पण तुम्ही डायरेक्ट येऊन आपल्याकडे खरेदी करू शकता.
हो.
तुम्हाला जे रेट जे असणार आहे डायरेक्ट मॅन्युफॅक्चर रेटमध्ये असणार, सुरतचे रेट तुम्हाला बघायला भेटणार आहे. जी बाहेर मार्केटला तुम्हाला हेच जर साडी पाहायला गेलात ना तर अडीचशे रुपये रेंज असणार आहे, ती आपल्याकडे तुम्हाला दोनशे रुपयाला तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
हा. हा.
पर साडी मागे तुमचे कमीत कमी ते अडीचशे पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर, दीडशे, दोनशे रुपये तुमचे साडी मागे वाप वाचणार आहेत.
पन्नास रुपये वाचतायत. हो. हो. त्यामध्ये प्रिंट पण वेगळ्या वेगळ्या आहेत का?
हा, प्रिंट पण येणार आहे, डिझाईन पण तुम्हाला याच्यामध्ये भरपूर जसे पाहिजे तसे येणार आहे.
वाव, मस्त एकदम.
त्यांची जी रेंज असणार आहे ती फक्त आणि फक्त दोनशे रुपये असणार आहे.
हम्म. ओ वा.
जे बाहेर मार्केटला अडीचशे दोन्ही चालत आहेत.
सो आपल्याकडे होलसेल आणि रिटेल दोन्ही पद्धतीने आहे.
आणि होलसेल असं नाही की तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दाखवते तेच रेट तुम्हाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहेत आणि ह्याच व्हरायटीमध्ये तुम्हाला व्हरायटी पाहायला बघायला भेटणार आणि ह्याच रेटमध्ये येणार आहे तुम्हाला नक्कीच.
येस. आणि मला तर खूप छान वाटतं प्रत्येकामध्ये तुम्ही बघा कलर किती फ्रेश आहे, छान आहे. प्रत्येकाची प्रिंट वेगळी वेगळी आहे बघा, एकाच टायमाला तुम्ही बघू शकता वेगवेगळे कलर, वेगवेगळे प्रिंट आहेत. आणि तुम्ही बोललात त्याप्रमाणे जर कोणी घरगुती व्यवसाय करत असेल तर त्यांच्यासाठी पण खूप छान संधी आहे, कारण तुम्ही इथून माल घेऊन सुद्धा रिसेल करू शकता, तुम्हाला खूप कमी रेटमध्ये मिळतात. आणि जर घरी लग्न कार्य असेल तर बेस्ट संधी आहे ही एक.
बेस्ट. यानंतर जी रेंज असणार आहे ना, हा पण विथ ब्लाऊज पॅटर्न आहे, दोनशे तीस रुपयाला येणार आहे तुम्हाला याच्यामध्ये.
हम्म.
यामध्ये पण बघा कपडा वगैरे जो आहे तो पूर्ण सॉफ्ट येणार आहे, पूनमचा कपडा असणार आहे याच्यामध्ये.
बापरे, खूप सॉफ्ट आहे एकदम. हम्म.
यामध्ये बघा दोनशे तीस रुपयामध्ये.
वाव, मस्त साडी एकदम.
यामध्ये पण असे कलर्स जे आहेत ते कलर पाहायला बघा भेटणार आहेत. डिझाईन पण तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे.
हम्म.
डिझाईन पाहायची म्हटलं ना तर हे पण येणार आहे तुम्हाला डिझाईन त्यामध्ये.
ओ.
हे जे तुम्हाला असणार आहे हे पण तुम्हाला दोनशे तीस रुपयांमध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे.
हम्म. वा. आणि किती सुंदर साडी आहेत या.
नॉर्मल छोटी पायपिंग लेस आहे तुम्हाला ह्याच्यात.
हा येस, तुम्ही बघा सिक्वेन्स केलेला आहे त्याच्यामध्ये छान असं, आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. हे खूप मस्त आहे.
नक्की. हे दोनशे तीस रुपयाला तुम्हाला बघा भेटणार, जे बाहेर मार्केटला तीनशे साडेतीनशे रुपये रेट असते.
जसं हम्म.
ते विकण्यासाठी म्हणा किंवा सिंगल डबल पाहिजे असेल नक्कीच.
सो बेसिकली ह्यांचा होलसेलचाच मेन आहे. बघायला गेला तर तुम्हाला आपल्याला होलसेलच्या रेटमध्ये मिळते रिटेलवाल्यांना सुद्धा. सो असं हे प्रोडक्ट्स आहेत आणि खूप छान आहेत एकदम.
सॉफ्ट आहे हे एकदम मस्त.
सॉफ्ट कपडा आहे, तो देण्या घेण्यासाठी किंवा तुम्हाला बिझनेससाठी पाहिजे ना, खूप बेस्ट अशी व्हरायटी जे आहेत.
हम्म
यामध्ये पण असे भरपूर असे डिझाईन ते तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे यामध्ये पण.
ओके, मस्त मस्त ऑप्शन्स आहेत.
नक्कीच. हा
कलर प्रिंट भरपूर काही काही आहे. दोनशे तीस रुपयामध्ये आहे ना हे आपल्याला?
हा दोनशे तीस रुपयामध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार.
ओके, यामध्ये पण तुम्ही हवे ते कलर ऑप्शन्स घेऊ शकता आणि किती स्टॉक घेऊ शकतोय ना?
कलर जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला पाचशे पीस पाहिजे, हजार पीस पाहिजे, दोन हजार पीस पाहिजे असेल.
मग त्यासाठी ऑर्डर द्यावी लागते की?
सहसा तर माल आपल्याकडे रेडी असतो. बाय चान्स जर नसेल तर आपण ऑर्डर देऊन पण तुम्हाला सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला डिलिव्हरी करून देऊ, भेटून जाते तुम्हाला.
ओके ओके, सो त्यांनी सांगितलंय एका वेळी पाहिजे तितका मिळेल, पण खूप जास्त क्वांटिटी हवी असेल तर ते तुम्हाला आठ दिवसामध्ये करून देतील.
हा, त्यानंतर येणार आहे तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाला.
वा,
पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला, ह्याच्यामध्ये पण कलर्स आहे, डिझाईन आहे तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाला फक्त आणि फक्त.
ही फक्त अडीचशे रुपयाला आहे. मस्त एकदम.
हे पण पॅटर्न पाहता येईल पूर्ण सिल्क सॉफ्ट पॅटर्न आणि एकदम लाईट वेट कपडा आहे, पूर्ण जॉर्जेटचा कपडा येणार आहे यामध्ये तुम्हाला.
येस, शाईन आहे त्याला एक मस्त स्वतःची. हा,
आपण पॅटर्न पाहता येईल.
दिसायला पण खूप सुंदर आहेत एकदम आणि कलर खूप युनिक आहेत.
नक्की नक्की
हे हे बघा, डेलीचे कलर नाही आहेत.
मल्टी कलर तुम्हाला याच्यामध्ये, हा जे हिरवा, पिवळा, निळा कॉमन जो असतो तो ह्याच्यामध्ये नाही बघा भेटणार तुम्हाला, वेगळे कलर्स येणार आहे, डस्टी कलरमध्ये आहे,
हा, वेगळे वेगळे कलर आहेत. नाही. <laughs> सो हा, त्यामुळे देताना पण छान वाटतील तुम्हाला आणि मस्त आहेत अडीचशे रुपयामध्ये. त्यामध्ये अजूनही कलर्स असतील वेगळे.
कलर्स आहे, डिझाईन तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. जर नंतर पाहायला गेलात ना तर हा पण पॅटर्न तुम्हाला अडीचशे रुपयामध्येच येणार आहे.
हम्म. वा, ही पण खूप छान तुम्ही घेतली.
आपण पॅटर्न तुम्हाला पाहता येईल दोनशे पन्नास रुपयामध्ये.
ओ वा, ही पण मस्त आहे.
यामध्ये पण तुम्हाला डिझाईन पाहता येईल ना, भरपूर असे कलर्स डिझाईन पण खूप असे बेस्ट असणार आहे आणि कलर सगळे फ्रेश असणार आहेत, न्यू स्टॉक असणार आहे, पूर्ण फ्रेश माल असणार आहे आपल्याकडे.
हम्म, फ्रेश कलर आहेत एकदम. हम्म.
दर चार दिवसाला माल आपल्याकडे स्टॉक रिस्टॉक होत असतो.
आणि हा तुम्हाला स्वतःला पण डेली यूज साठी तुम्ही घेऊ शकता.
हा
आला तर काठापदराचे घ्यायचे, पण इथे बघाल तर तुम्ही डेली यूजच्या पण खूप छान साड्या आहेत. असं नाही की सगळ्यांकडेच लग्न आहे, तुम्हाला तुमच्याकडे लग्न नसेल तरी पण तुम्ही थोडेफार खरेदी मस्त करू शकता.
सगळ्या तरी तुम्ही हा
काठापदराच्या सोबत ह्या साड्या सुद्धा खूप छान आहेत. मी सजेस्ट करेन की ह्या अडीचशे वाल्या आहेत त्या तुम्ही नक्की एकदा चेक करा.
ह्यानंतर जे असणार हा पॅटर्न असणार आहे दोनशे साठ रुपयाला तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हम्म. वा,
ह्यामध्ये पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला, ह्याच्यामध्ये भरपूर असे कलर आहे, डिझाईन येणार आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये.
मस्त प्रिंट आहे ते एकदम.
पाहिजे तेवढे कलर्स आहेत, पाहिजे तेवढे डिझाईन तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला बघायला भेटणार आहेत.
वा,
ही पण डिझाईन बघा दोनशे साठ रुपयाला.
हो मस्त, ही नवीन वाटते एकदम.
त्याच्यामध्ये डार्क कलर आहेत, लाईट कलर आहेत, सर्व पाहिजे तसे याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहायला बघायला मिळेल. फुल फ्लावर सर्व आहेत पॅटर्न.
हा, आणि ह्याला एक स्वतःचा एक सिक्वेन्स आहे बघा, खूप छान आहे.
त्यानंतर सॉफ्ट पूर्ण जॉर्जेट, प्युअर जॉर्जेट कपडा आहे. यानंतर जर तुम्हाला पाहिजे असेल थोडा शायनिंग कपडा पाहिजे असेल लेस बॉर्डरमध्ये, ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे दोनशे साठ रुपयामध्ये.
हम्म. हम्म वा, ही पण दोनशे साठ ला.
दोनशे साठ रुपयाला हे पण पाहता येईल तुम्हाला दोनशे साठ रुपयामध्ये पूर्ण तो पॅटर्न आहे, पाहता येईल तुम्हाला.
वाव, मस्त, खूप छान आहे.
खूप छान असे पॅटर्न आहेत, तुम्हाला खूप असे येणार आहेत डिझाईन.
हम्म हम्म. खूप मस्त मस्त आहेत. मला तसं वाटतं हे अडीचशे तीनशे रुपयामध्ये त्यांची इतके छान छान व्हरायटी आहे.
नक्कीच नक्कीच
सो यांच्याकडे प्रीमियम क्वालिटी पण खूप छान आहे.
पूर्ण नक्कीच.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी दाखवणार आहे तुम्हाला.
आता जर ही जर पाहायला गेला तर हळदीसाठी स्पेशल तुम्हाला एक कलरची रिक्वायरमेंट असेल किंवा एक कलर पाहिजे असेल ना, ते पण तुम्हाला येणार आहे.
काय हा, हो हो.
पूर्ण डायमंडची बॉर्डर असणार आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म.
बाहेर बघायला गेलात ना तर हा पॅटर्न सेम पॅटर्न तुम्हाला साडेचारशे पाचशेच्या रेंजमध्ये भेटतो. तो आपल्याकडे तुम्हाला तीनशे रुपयाला पाहायला बघा भेटणार आहे, फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला.
हम्म. तीनशे रुपयामध्ये फक्त.
हा पदराला पण पाहता येईल तुम्हाला गोंडे येणार आहे त्याच्यामध्ये.
हा हा हा.
ह्यामध्ये म्हणजे तुम्हाला डिझाईन पण पाहिजे तशी पण तुम्हाला डिझाईन येणार आहे.
डिझाईन्स वाव, आणि एकदम सॉफ्ट आहे, मस्त आहे.
कपडा एकदम सॉफ्ट असणार आहे याच्यामध्ये, हळदीसाठी पण किंवा देण्यासाठी घेण्यासाठी पण खूप छान आहे.
हळदीसाठी नेसण्यासाठी एकदम परफेक्ट आहे एकदम. हा
तुम्हाला डेली वेअर पाहिजे असेल, रोज वापरता पण येईल तुम्हाला. पूर्ण अशी डिझाईन तुम्हाला एक कलर एक डिझाईन येणार आहे त्याच्यामध्ये.
हा.
हे बसणार फक्त तीनशे तीनशे रुपये.
आत्ताच त्यांनी बघा येल्लो मध्ये सहा कलर दाख सहा प्रिंट दाखवल्यात वेगळ्या वेगळ्या.
हा नक्कीच.
सो तुम्हाला एकच नेहमी फक्त पिवळा कलर असतो आणि त्याला बॉर्डर असं काही न घेता ह्या खूप छान आहे, तुम्ही कम्फर्टेबली वापरू शकता अशा आहेत.
हा वेगळा आहे न्यू पॅटर्न.
आणि ह्या कितीला येतील मग आपल्याला येल्लो?
हे तुम्हाला तीनशे रुपयाला बघा भेटणार आहे. कितीही क्वांटिटी असू द्या, सिंगल पीस पाहिजे असेल ना तरी तुम्हाला ह्या सेम रेटमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे तुम्हाला तीनशे रुपयामध्ये.
तर आपण डेली वेअरच्या साड्या पाहिल्या किंवा देवाणघेवाणच्या साड्या पाहिल्या, पण आता तुम्ही बघू शकता की इथे छान अशा काटापदराच्या साड्या थोड्या प्रीमियम क्वालिटीच्या आहेत. तर त्यामध्ये काय काय व्हरायटी आहेत ते आता आपण एक एक करून बघून घेऊया.
नक्कीच. काठामध्ये जर पाहायला गेलं ना तर आपल्याकडे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग रेट येते.
कितीपासून सुरू आहे?
पण खास कारण म्हणजे हे जर दाखवायचे पॅटर्न ना ते हे आहेत तुम्हाला तीनशे साडेतीनशे रुपयापासून सुरुवात.
ओ हा हा.
जे पैठणी पॅटर्न आहे, जे बाहेर मार्केटला तुम्हाला पाचशे साडेपाचशे रुपये रेंज असते, ते तुम्हाला तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटणार.
ओ हा हा हा.
याच्यामध्ये पण भरपूर अशी पूर्ण साडी जी आहे ती पूर्ण भरली येणार आहे.
वा. हा हा.
आणि कलर पाहायचे म्हटलं ना तर कलर पण भरपूर असे कलर्स डिझाईन पॅटर्न्स तुम्हाला पाहायला बघा भेटणार.
ओ त्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे आहेत. वा.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला पैठणीमध्ये आहे, जे कपडा जो आहे तो पूर्ण सॉफ्ट येणार आहे, कडक नाही आहे, एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये येणार आहे.
हम्म हम्म हम्म. सॉफ्ट आहे. हा हा. वा मस्त.
हा नक्कीच.
ह्या आता द्यायला पण किती छान आहेत बघा.
नंतर जो पॅटर्न होणार आहे हा पण बघा सिल्कमध्ये पॅटर्न असणार, जे बाहेर मार्केटला तुम्हाला साडेसहाशे सातशे रुपये रेंज असते, ती आपल्याकडे तुम्हाला साडेचारशे रुपयाला बघा भेटणार आहे.
हम्म हम्म. ओ सॉफ्ट आहे आणि हा.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन, पूर्ण साडी भर.
ओके, सो खूप छान आहे बघा. इथे एमआरपी पण आहे, जर तुम्ही होलसेल म्हणजे करत असाल तर बघा इथे एमआरपी पण आहेत आणि त्यांचा रेट वेगळा आहे जो आपल्याला विकायला बरं पडेल.
हा होलसेल रेटमध्ये विकण्यासाठी जर शॉपसाठी स्पेशली पाहिजे असेल ना साडेचारशे रुपये तुम्हाला पा-, पाहायला बघा भेटणार आहे.
हा. हम्म.
आणि ही सिंगल साडी जर पण तुम्ही जर शॉपमध्ये आ-, येऊन आलात तर ही पण सिंगल साडी तुम्हाला त्याच रेंजमध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे.
हा हा. हो.
कितीला तर साडेचारशे रुपयाला तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे.
वा, मला कलर खूप आवडलेत.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन पॅटर्न तुम्हाला पाहता येईल तुम्हाला भरपूर भरपूर.
तुम्ही यावेळी पूर्ण कलरचं काहीतरी वेगळंच कलेक्शन केलंय, खूप सुंदर.
नक्कीच नक्की.
ते पिवळे निळे हिरवे पेक्षा काहीतरी वेगळं आहे खरं.
वेग आता पिवळा निळा तर वेगळं झालंच. आता हा बघा पॅटर्न हा पैठणीमध्येच आहे, पूर्ण सिल्कमध्ये पॅटर्न आहे.
हो. वा, खूप सुंदर.
आपण पाहता येईल तुम्हाला साडेचारशे रुपयामध्ये पण पूर्ण सिल्वर येणार आहे.
ह्याला एक सिल्वर शाईन आहे ना? हम्म.
न्यू पॅटर्न आहे एकदम. आणि बॉर्डर पाहायला गेलात ना पूर्ण मोराची बॉर्डर असते.
हम्म, मोराची आहे. एक वा मस्त.
पदर जो आहे तो पूर्ण भरलेला पदर येणार आहे याच्यामध्ये पण पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी. आणि याच्यात कलर पाहायचे म्हटलं ना तर कलर पण तुम्हाला याच्यामध्ये भरपूर असे कलर्स तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहेत.
हा हा. हम्म.
कलर पण पाहता
कलरचं काही एका साडीमध्ये मला वाटतं दहा ते आठ कलर आहेत तुमच्याकडे.
सात आठ कलरचा पूर्ण सेट याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे.
सो आपण प्रत्येक कलर काय तुम्हाला मी एक्सप्लेन नाही करू शकत, भरपूर कलेक्शन आहे.
हा नक्की नक्की भरपूर भरपूर.
तुम्ही स्वतः या आणि इथलं एकदम अप्रतिम कलेक्शन एक्सप्लोर करा. खूप छान छान कलेक्शन आहे ह्यांच्याकडे.
हा आपण पॅटर्न पहा, पूर्ण ऑल जरीचं काम येणार आहे, कॉपर जरीचं काम आहे, सॉफ्ट कपडे येणार आहे.
आणि ह्याला एक शाईन आहे ना मस्त अशी.
आणि पदर मेन म्हणजे पदर आहे आणि ब्लाऊज पीस जो पूर्ण तुम्हाला भरलेला येणार आहे याच्यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, पूर्ण टोटल साडीमध्ये पूर्ण बुट्टी येणार आहे.
हम्म. हा. ओके. आणि ही पूर्ण बुट्टी आहे का पानाची?
हा पदर पाहता येईल तुम्हाला पूर्ण भरलेला आहे.
वा.
जर ब्लाऊज पाहायला गेला तर पूर्ण भरलेला आहे.
हम्म हम्म हम्म. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. वा.
हा बाहेर बघायला गेलात ना तर हा पॅटर्न तुम्हाला हजार ते दीड हजारची रेंज असते, ते आपल्याकडे तुम्हाला साडेपाचशे रुपयाला बघायला भेटणार आहे.
हम्म हम्म हम्म.
किती अर्ध्या किमतीत तुम्हाला एकदम होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे साडेपाचशे रुपयाला.
म्हणजे अर्ध्या किमतीत. वा, मस्त.
आपण पॅटर्न बघा,
मस्त आहे. आणि ह्याला ना एक मला आवडलं, शाईन आहे खूप मस्त अशी.
बरं. ह्याच्यामध्ये कलर पाहायचे म्हटलात ना तर कलर पण तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार.
हम्म.
ह्यामध्ये तुम्हाला डिझाईन पण तुम्हाला चेंज पाहिजे असेल ना, डिझाईन पण तुम्हाला ह्याच्यामध्ये वेगवेगळे येणार.
हा हा म्हणजे हे जे तुम्ही बुट्टी बोलताय का अशी जी?
पूर्ण हा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी जी आहे ती बुट्टी पण तुम्हाला व्हरायटी येणार आहे, त्याच्यामध्ये चेंज करून भेटेल तुम्हाला यामध्ये पॅटर्न कलर.
हा हा त्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत. वा, कलर पण खूप उत्तम आहेत आणि फ्रेश आहेत. वेडिंगला जाण्यासारखेच आहेत किंवा देण्या घेण्यासाठी पण खूप उत्तम आहे. जर तुमचा बजेट चांगला असेल तर तुम्ही ह्या सुद्धा देण्या घेण्यासाठी वापरू शकता.
नक्कीच हा पण देण्या घेण्यासाठी किंवा स्वतः तुमच्या वैयक्तिक साडी पाहिजे असेल, कोणा जवळच्या नातेवाईकांना द्यायचं असेल, मा मामी आहे, आत्या आहे, मावशी आहे, त्यांना पण बेस्ट ऑप्शन असणार आहे साडेपाचशे रुपयामध्ये.
हा, जवळच्यांना द्यायचं असतील. हो हो, खूप छान. आणि ही नरम आहे त्यामुळे ती चापून चोपून बसेल.
नक्कीच
तुम्हाला असं वाटत असेल तर फुगतील, तर तसं नाहीये, खूप छान आहेत.
कपडा एकदम सॉफ्ट असणार आहे याच्यामध्ये. ह्याची हा
येस येस, ते मला बघून जाणवत आहे. सो तुम्ही पण या आणि मस्त बघा. त्या पुढचं बघून घेऊया आपण एक एक. सो हे थोडं शाईन मध्ये आहे मस्त.
हा पूर्ण स्टोन पॅटर्न येणार आहे.
हो, ह्याला स्टोन आहे.
हा पण पॅटर्न सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, जो पूर्ण तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
हा हा
ह्याच्यामध्ये जो पदर जो आहे तो पूर्ण भरलेला पदर असणार आहे तुम्हाला, ह्याच्यामध्ये पूर्ण भरलेला पदर असणार, ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे, पूर्ण पॅटर्न येणार आहे.
हम्म हम्म, हम्म. भरलेला आहे मस्त. वा, आणि नाजूक बॉर्डर आहे, खूप छान.
ह्याची जी नक्कीच नक्कीच एकदम छान पॅटर्न आहे, जी बाहेर मार्केटला तुम्हाला पंधराशे सोळाशे सतराशे रेंजमध्ये येते, ती आपल्याकडे तुम्हाला साडेआठशे रुपयाला तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे.
मस्त आहे ही साडी एकदम. <laughs> मस्त. हो. हा हा. ओ वा, ही बघा कसली भरलेली आहे मस्त.
साडेआठशे हजार ह्याच्यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे, ऑल ओव्हर पॅटर्न असणार आहे त्याच्यात, पूर्ण भरलेली आहे पूर्ण पूर्ण ऑल डिझाईन पॅटर्न
आणि कलर्स तर अप्रतिम आहेत. वा, ही फक्त साडेआठशे.
साडेआठशे रुपयाला तुम्हाला पाहायला बघा भेटणार आपल्या शॉपमध्ये पूर्ण.
मस्त. तुम्हाला पण घ्यायचे असते. वा, आणि ना ह्याला स्टोनचं काम केलेलं आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, साडेआठशे मध्ये तुम्हाला हे असे पॅटर्न्स मिळत आहेत जे कुठेच मिळत नसते.
नक्की नक्कीच.
स्टोनचं काम केलेलं वगैरे हजाराच्या वरच सगळ्यांची रेंज असते. आणि इतके सुंदर कलर्स आहेत, इतके सॉफ्ट मटेरियल आहे. नक्की एकदा व्हिजिट करा, मला आवडलं.
आणि ह्यामध्ये जर विदाऊट डायमंड पाहिजे असेल ना ते पण आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार.
हम्म.
हे येणार आहे तुम्हाला विदाऊट डायमंडमध्ये, तर सेम पॅटर्नमध्ये कपडा पण तुम्हाला नॉर्मल चेंज असेल आणि ह्याची जी रेंज असणार आहे हा हे साडेसातशे रुपयाला तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हो. हा हा हा. वा, हे थोडं शालूकडे जाण्यासारखे आहेत त्या. याच्यापेक्षा कमी आहेत.
कमी आहे, त्यापेक्षा कमी रेंज असेल नाही, साडेसातशे रुपयाला
मला वाटलं महाग दाखवत आहे. वाव, म्हणजे ह्या स्पेशली वेडिंगसाठी तर तुम्ही आरामात घेऊ शकता. अगदी साडेसातशे म्हटल्यावरती अजून दोन साड्या घ्याल तुम्ही यांच्याकडनं.
नक्की नक्की आरामात आरामात.
<laughs> इतकं मस्त रेंज आहे. आणि हे बघा, टिपिकल शालू वाटावी अशीच आहे. मस्त. यामध्ये पण अजून कलर्स आणि बुट्टी.
कलर्स डिझाईन पॅटर्न तुम्हाला ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार भरपूर वेगळे पॅटर्न्स नक्कीच व्हरायटी आहे जी भरपूर आहे, पूर्ण दाखवेन तर शक्य नाही.
पूर्ण दुकान बघू शकता तुम्ही, केवढं मोठं आहे, भरपूर स्टॉक आहे. ओके.
आता हा एक बघा नवीन पॅटर्न आहे, पैठणीमध्येच आहे आणि याचा जो ब्लाऊज आहे तो पूर्ण मीनाकरी वर्कमध्ये आहे.
<laughs> हो. वा, मस्त. हम्म. वर्क वाला आहे.
जो ब्लाऊज तुम्हाला भरलेला येणार आहे वर्कमध्ये.
वा, मस्त. आणि शाईन, ओ एकदम सॉफ्ट मटेरियल आहे हे बघा, खूप मस्त.
हा नक्की नक्की.
मला आवडलं, हे किती सुंदर आहे. पर्सनली कलर्स कॉम्बिनेशन केलेलं आहे, बघा ना तुम्ही.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पण हटके असणार आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पाहायला गेलात ना तर कलर्स पण यामध्ये तुम्हाला येणार आहे, डिझाईन पण तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला बघायला भेटणार आहे.
हा हा. With box pack.
जर पाहाय बघायला गेलात ना तर हा पॅटर्न तुम्हाला सेम पंधराशे दोन हजारची रेंज भेटते, ती आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार फक्त आणि फक्त नऊशे रुपयाला.
हम्म. हम्म.
नऊशे रुपयाला.
शॉकिंग प्राइस आहे, शॉकिंग प्राइस.
हा, एकदम होलसेल प्राइस मध्ये जे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आहेत ना ते तुम्हाला पाहायला बघा भेटणार
वाव, हे किती सुंदर दिसतंय. येस, अगदी पिवळ्या कलरचं पण कॉम्बिनेशन मस्त आहे. वा.
कलर्स पण याच्यामध्ये भरपूर, अजून डिझाईन पण तुम्हाला पाहायला बघा भेटणार त्याच्यात भरपूर असे कलर डिझाईन आहे ते तुम्हाला बघा भेटणार आहे.
आणि खरं बघायला गेलं तर हे ना ब्लाऊज पीसच खूप महाग मिळतात ज्यांच्या साड्या आता हे ट्रेंड आली आहेत की हे ब्लाऊजला वर्क असलेले, पण त्या साड्या महाग असतात.
हा वर्क
त्यांच्याकडे त्या कमी प्राइस मध्ये आहे. जर तुम्हाला असं वर्कवाल्या साड्या घ्यायच्या तर ते पण कमी बजेटमध्ये तर बेस्ट आहे एकदम.
बॉक्स पॅकिंग येणार आहे. जर गिफ्ट द्यायचं असेल ना बेस्ट ऑप्शन असणार आहे.
हम्म, बेस्ट. मला जास्त करून काय आवडलं, हे प्लेन आहे पण ह्याच्यावरती वर्क मध्ये कलर कॉम्बिनेशन आहे, सो ते खूप कॉम्प्लिमेंट करेल एकमेकांना.
<laughs> वर्कमध्ये ब्लाऊज
असं छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. सो बघा, ते पण हजाराच्या आतमध्ये ना.
नक्कीच नक्कीच हजाराच्या आतमध्ये तुम्हाला बघा भेटणार आहे.
ओके, सो हे
नेक्स्ट पॅटर्न जर पाहायला गेलात ना, हा आहे साऊथ इंडियन सिल्कमध्ये.
साऊथ इंडियन किंवा रेखा पॅटर्न म्हणून पण ट्रेंडिंग आहे.
हा रेखा पॅटर्न पण सध्या आता ट्रेंडिंगला खूप चाललंय.
येस. हम्म हम्म हम्म.
जे बाहेर मार्केटला तुम्हाला दीड हजार दोन हजार रुपये प्राइस आहे.
सॉफ्ट आहे हा एकदम. हा
हा अंदाज लावू शकता की आपल्या शॉपमध्ये कितीला बघा भेटणार आहे तुम्ही.
नाही, सगळे शॉकिंग प्राइस आहेत, नाही अंदाज लावू शकत मी. हे बघा, सॉफ्ट आहे एकदम.
हा हे बघा भेटणार फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला तुम्हाला, पाचशे रुपयाला.
अरे काय बोलताय,
खरंच पाहिजे असेल स्क्रीनशॉट काढून घेऊन या, पाचशे रुपयामध्ये साडी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
मी तर बोलते हळदी कुंकू वगैरे पण असेल ना, ह्या घ्या, तुम्हाला विचारतील कुठून आणलं त्या एवढ्या साड्या.
नक्कीच ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहता येईल, तुम्हाला एक कलर पाहिजे असेल, एक डिझाईन पाहिजे असेल ना, ते पण आपल्याकडे अवेलेबल असणार.
वाव. हा हा, म्हणजे स्टॉक मिळू शकतो ना?
स्टॉक पाहिजे तेवढं तुम्हाला याच्यामध्ये बघा भेटणार आहे, फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला.
मग तर तुम्ही पाचशेच्या रेखा साडीज पण देऊ शकता कोणालाही आरामात.
नक्की
वाव. आणि ना असं नाहीये की पाचशेला म्हणून क्वालिटी काय कॉम्प्रोमाइज केलेली आहे, तसं नाहीये. बघा चांगली आहे.
नाही, कपडा जो आहे तो पूर्ण सॉफ्ट असणार आहे, कपडा पूर्ण ऑल ओव्हर आणि पूर्ण साडीमध्ये काम येणार आहे तुम्हाला याच्यामध्ये.
हम्म, खरं ही पाचशेला आहे. वा, त्याच्यात ब्लाऊज पीस पण आहे ना?
विथ ब्लाऊज पॅटर्न आहे, ब्लाऊज पण तुम्हाला जे आहे ते पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार आहे. हा असा असणार ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज असणार आहे.
हा, ओ ब्रॉकेट मध्येच आहे तो पण. वाव, मस्त. ह्यापेक्षा कमी कुठेच नाहीये. तुम्हाला वाटत असेल दुकान लांब आहे तर तुम्ही ऑनलाईन पण पाठवता ना?
हा ऑनलाईन पाहिजे असेल ना तर ऑनलाईन सुद्धा आपल्याकडे डिलिव्हरी आहे, जे तुम्हाला रिटेलसाठी दोन्हीसाठी पण तुम्हाला चाललेला ऑप्शन आपल्याकडे दोन्हीसाठी पण आहे.
पण मग ते फक्त होलसेल साठी आहे की रिटेल साठी? तर समजा कोणाला ही फक्त साडी पाहिजे तर ते मिळेल?
सिंगल साडी पाहिजे असेल तरी आपण डिलिव्हरी पण देतो. तर डिलिव्हरी चार्ज जे असतील ते तुम्हाला वेगळे असतील, ते तुम्हाला ते एकदा कॉल करून तुम्ही सगळं कन्फर्म करून घेऊ शकता एकदा.
ओके, म्हणजे शिपिंग चार्ज. Okay okay. जर तुम्हाला खूप वाटत असेल लांब आहे, मुंबईच्या बाहेर असाल आणि आवडलं इथलं कलेक्शन तर एकदा कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला ऑनलाईन पाठवतील.
तर बेसिकली तुम्ही ज्या साध्या आहेराच्या साड्या पाहिल्या, तुम्हाला दुकानसाठी जर कमी रेंजमधल्या पाहिजे ते पण दाखवल्या, तुम्हाला काठपदर दाखवले.
हम्म हम्म.
आता मेन म्हणजे जर लग्नासाठी बस्त्यासाठी जर तुम्हाला शालू बनारसी रेंज पाहिजे असेल ना ते पण आपल्याकडे बघायला भेटणार आहे.
हा हा.
ते तुम्हाला रेंज असणार आहे कमीत कमी हजार रुपयापासून सुरुवात भेटणार आहे. हजारपासून तुम्हाला बनारसी सिल्कमध्ये साड्या स्टार्टिंग भेटणार आहे, सुरुवात रेंज येणार आहे बनारसी सिल्कमध्ये.
फक्त हजार रुपयापासून. वा
त्यामध्ये पण तुम्हाला पॅटर्न्स पाहता येईल हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार.
वा.
जे बाहेर मार्केटला हजार हा पॅटर्न पाहायला गेलात ना तर सात हजार, आठ हजार, दहा हजार रेंज असते.
हो हो, बरोबर. पदर भरलेला आहे, स्टोनचं काम केलेलं आहे.
ते आपल्याकडे तुम्हाला साडेतीन हजार, चार हजार, पाच हजारामध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार.
हो, म्हणजे अर्ध्या किमतीत आहे बघायला गेलात तर.
हा नक्की.
आणि खूप छान वाटतात हे. कलर पण बघा किती मस्त आहे त्याच्यामध्ये.
आणि प्लस भरलेला आहे, मला आवडलं.
पूर्ण साडी बरोबर पूर्ण हे पॅटर्न पाहता येईल तुम्हाला.
येस, कलर कॉम्बिनेशन पण आहे,
ह्याच्यामध्ये पण भरपूर असे कलर डिझाईन भरपूर आहेत, तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर डिझाईन आहेत.
पूर्ण भरलेलं आहे. हा, ओ येस, कलर बघा, बुट्टी बघा, पूर्ण भरलेला आहे.
हे तर फक्त मी तुम्हाला सॅम्पल दाखवतोय आपला हा पूर्ण ऑल डिझाईन.
हे हे तुम्ही कितीच्या रेंजमध्ये बोलला?
हे तुम्हाला साडेतीन हजार, चार हजार, पाच हजारच्या रेंजमध्ये, जे बाहेर मार्केटला तुम्हाला आठ हजार, दहा हजारची रेंज आहे, ते तुम्हाला आपल्याकडे तुम्हाला सात हजार, चार हजार, पाच हजार मिळेल.
साडेतीन. ओके, म्हणजे पाचच्या आतमध्ये येतील. येस, आणि एकदम सॉफ्ट आहे. मेन प्रॉब्लेम म्हणजे कसं होतं, इचिंग नाही हो- झाली पाहिजे. आपण स्पेशल डेला घालतो म्हटल्यावरती तर कम्फर्टेबल पण तेवढंच आहे.
हा आता हे पण पॅटर्न बघा, जे बाहेर मार्केटला पंधरा हजार रुपयाची रेंज आहे ते आपल्याकडे तुम्हाला सात हजार परत पाहायला बघा भेटणार आहे.
वा, हो, वा, मस्त एकदम काहीतरी वेगळं आहे कलेक्शन.
जी पहा पैठणी पूर्ण,
बुट्टीचं तर तुम्ही नेहमीच पाहता, पण हे बघा, हे पूर्णपणे वेगळं आहे.
हा
हम्म, छान आहे एकदम. आणि हे बघाल ना तर तुम्ही हे बघा, वेलीची डिझाईन बघा, अशी थ्री डी मध्ये असते ना तसं काहीतरी आहे हे.
पूर्ण पॅपिंग वर्क आहे तुम्हाला ह्याच्यात.
मस्त कलेक्शन आहे, उत्तम एकदम. त्यामध्ये पण भरपूर यांच्याकडे कलर्स ऑप्शन्स आहेत.
भरपूर असे कलर्स आहेत, पॅटर्न्स तुम्हाला पाहायला बघायला भेटणार.
हम्म
बेसिकली जर नवरीसाठी स्पेशली तुम्हाला जर साडी ठेवायची असेल ना, हे येणार आहे तुम्हाला साऊथ इंडियन सिल्कमध्ये पॅटर्न, जे स्पेशली नवरीसाठी चालतो.
हम्म हो, वाव, हे काहीतरी वेगळं आहे.
जे बाहेर बघायला गेलात ना वीस हजार पंचवीस हजार रुपये रेंज आहे, जे बाहेर मार्केट रिटेल शॉपमध्ये पाहायला गेलं तर आपलं डायरेक्ट मॅन्युफॅक्चर आहे ते तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला ही तर दहा हजाराची आहे, पण ह्या टाईपमध्ये तुम्हाला पाच हजार रुपयापासून पण आपल्याकडे सुरुवात बघायला भेटणार आहे.
येस येस येस. हम्म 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 हम्म. वा, हा हा हा. वा, काय सुंदर साडी आहे. आणि हे पोपट <laughs> एकदम किती डिटेलिंग केली आहे बघा तुम्ही, जवळून बघा, त्याच्यावरती स्टोनचं काम केलेलं आहे.
डिटेल पूर्ण सिरस्की डायमंड आहे त्याच्यावर.
येस, काहीतरी कलर कॉम्बिनेशन पण उत्तम आहे. नेहमीच ते पिवळे हिरवे कलर जसं मगाचपासून बोलते मी तसं नाहीये.
नक्कीच.
खूप युनिक कलेक्शन आहे बघा, मला तर आवडलं हे. ह्यामध्ये पण त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
याच्या
मी एक एक सॅम्पल दाखवते कारण की त्यांचं अजूनही कलेक्शन बघतोय आपण, त्यामुळे.
जर पाच हजाराची पाहिजे असेल ना तर हे पण बघा पाच हजार रुपयामध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार.
फक्त पाच हजार रुपयाला हे.
पाच हजार रुपयाला. तिथं दहा हजारची पाहिली हे पहा
वाव, हा हा, जसं तुमचं बजेट आहे तसं यांच्याकडे कलेक्शन आहे. म्हणजे असं तुम्ही बजेट ठरवून आला तर वेगळं वेगळं कलेक्शन घेऊ शकता. वाव, अगेन खूप सुंदर. तिचं पदराचं पण काम बघा तुम्ही, गोंडे पण हेवी क्वालिटीचे लावलेले आहेत. म्हणजे ऑल ओव्हर प्रीमियम कलेक्शन आहे, ते पण फक्त पाच हजारामध्ये. आणि यामध्ये पण आपल्याला कलर्स ऑप्शन,
कलर्स, हा ऑप्शन तुम्हाला कलर्स येणार आहे, डिझाईन पॅटर्न तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला बघा भरपूर याच्यात कलर्स येणार आहे, डिझाईन ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे.
ह्याच्यामध्ये डिझाईन्स पण वेगळे आहेत. अजून काय पाहिजे?
हे सर्व कलर आहे, डिझाईन आहे.
पाच हजार दहा हजाराच्या.
ह्या तर सॅम्पल आहे, याच्यापेक्षा जास्त गोडाऊनला माल असतो आपला, जे तुम्हाला याच्यामध्ये वेगळा भेटणार नक्कीच.
हम्म. <laughs> तुम्ही व्हिजिट कराल तर ते दाखवतील. आणि ह्यांच्याकडे असं आहे की तुम्हाला जर ट्रेडिशनल कलर हवे असतील, जे आपले वांगी कलर वगैरे ते सुद्धा आहेत, आणि काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन हवंय तर तेही आहे.
हा
सो तुमच्या चॉईस वरती आहे, तुम्ही कसंही घेऊ शकता. सो लवकरात लवकर व्हिजिट करा, खूप छान कलेक्शन आहे. संपायच्या आतमध्ये या. सो अगेन ते वेगळं काहीतरी कलेक्शन दाखवतात आहे छान मध्ये.
नक्कीच. तर हे आहे जे बनारसी सिल्कमध्ये आहे, जे तुम्हाला आठशे नऊशे हजारापर्यंत बघा भेटणार आहे.
हा हा,
जे बाहेर मार्केटला तुम्हाला जर पाहायला गेलात ना पंधराशे दोन हजारची रेंज असते, ती तुम्हाला आठशे पासून सुरुवात येणार आहे आपल्याकडे.
ओ काय सुंदर साडी आहे ही पण.
हे पहा पूर्ण
प्रत्येकामध्ये त्यांच्याकडे कलर बुट्टी वेगवेगळी आहे.
नक्कीच.
खूप मस्त. पदराला पण खूप छान हेवी वर्क वगैरे केलेलं आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला वर्कवाले जर पाहिजे असेल ना तर वर्क सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहे.
हा हा, हे बघा, हे काहीतरी मोदक, हे काय काहीतरी वेगळं आहे.
मोदक डिझाईन आहे, वेगळी वेगळी डिझाईन.
हा, गणेशोत्सवासाठी वगैरे वापरू शकता तुम्ही.
हा
काहीतरी वेगळं ट्रेंड, चंद्रकोर चंद्रकोर काय सारखं काहीतरी वेगळं पाहिजे ना. हे बघा, त्यामध्ये कलर असतील ना?
भरपूर भरपूर. हे तुम्हाला फक्त मी सॅम्पल दाखवतो. प्रत्येक डिझाईन मध्ये पर पॅटर्न मध्ये तुम्हाला सहा ते सात कलरचं पूर्ण सेट येणार आहे तुम्हाला, वेगवेगळे येणार आहे.
ओके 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 ओके. सो जो कलर आहे बघा, हे ड्युअल कलर मध्ये आहे, दोन शेड मध्ये आहे. आणि ह्याची समजा आता ही साडी घ्यायची तर ह्याची रेंज काय येईल आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला आठशे पासून सुरुवात येणार आहे. आता ह्याच्या डिझाईनवर पॅटर्नवर चॉईस चॉईसेबल असेल जे हजार पर्यंत आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये आठशे नऊशे साडे नऊशे.
ओके ओके, म्हणजे बजेट फ्रेंड बजेट फ्रेंडली आहे.
नक्की नक्की एकदम होलसेल तुम्ही शॉपमध्ये आलात टेन्शन नका घेऊ बजेटचं.
ओके. <laughs> येस, वाव, ही पण खूप सुंदर आहे. कलर बघा, ट्रेडिशनली जे शालूला जातात ना कलर आपले ते आहेत. सो जवळ कोणाचं लग्न असेल तर तुम्हाला छान हलकी फुलकी साडी हवी, ती पण बजेटमध्ये तेही आहे. प्लस सुचतंय असं मला की कोणाचं बर्थडे वगैरे आहे, त्यांना गिफ्ट द्यायचं आहे, तुमच्या बायकोला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना तर अगदी स्वस्तात मस्त आहे. त्यांना वाटणार पण नाही एवढी स्वस्तात स्वस्तात होऊन जाईल तुमचं काम, असं म्हणायचंय मला. इतकं छान कलेक्शन आहे आणि हे मला आवडलं. आठशे ते हजार रुपयाच्या रेंजमध्ये आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे आता हे बघा, याच्यामध्ये कलर्स इतकं ऑप्शन आहे.
हा कलर्स तर भरपूर आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये, कलर्स पण येणार आहेत, पॅटर्न पण येणार आहेत, काही वेगळं हा नक्कीच.
हम्म. मला ते मोदक पॅटर्न खूप आवडलं, काहीतरी वेगळं आहे.
जर काही वेगळं ठेवायचं म्हटलात ना तर तरी पण थोडं फॅन्सी मध्ये पाहायला गेलात ना तर हा पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला.
हा हा हा.
जस्ट आता नवीनच माल आलाय, जस्ट आपण पॅटर्न हे पहा, पण पॅटर्न वेगळं काय न्यू पॅटर्न मध्ये आहेत पॅटर्न पूर्ण तुम्हाला ह्याच्यामध्ये.
ओके, जस्ट माल आलेला आहे. ओके, वा, काहीतरी वेगळं आहे खरंच.
त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसे त्यामध्ये पण कलर्स जे आहेत ना, कलर्स पण तुम्हाला फ्रेशली कलर्स असणार आहेत.
वा, आणि सॉफ्ट आहे एकदम. ओके, म्हणजे ही टिपिकल फॅन्सी पण नाही आणि टिपिकल ट्रेडिशनल पण नाही, त्यामध्ये जे साध्य करता येईल ना तसं काहीतरी आहे हे.
हा हा पण पॅटर्न बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये आहे.
खूप सुंदर. मग ह्याची रेंज काय आपल्याकडे आहे?
रेंज जी असणार आहे हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, जे बाहेर मार्केटला दोन हजार अडीच हजार रुपये रेंज असते ते तुम्हाला बघायला भेटणार.
ओ, खूप छान आहे.
आता हा एक बघा
तुम्हाला हे काहीतरी नवीन वापरता येईल यावेळी.
हा सॉफ्ट सिल्क मध्ये पैठणीमध्ये पॅटर्न आपण आपण तुम्हाला बघायला भेटणार आहे तुम्हाला किती नाही हजार रुपयाला, फक्त आणि फक्त हजार रुपयाला.
हम्म, वा वा, नावाप्रमाणेच आहे एकदम सॉफ्ट सिल्क, खूप सुंदर. हा, फक्त हजार रुपयाला आहे यार, यापेक्षा स्वस्त नाहीये.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स बघाय म्हटलात ना तर कलर्स पण याच्यामध्ये तुम्हाला येणार आहेत.
हे बघा, सगळा स्टॉक रेडी आहे. हा, सो असे सुंदर कलर आहे, प्लस गोंड्याचं काम वगैरे पण आहे मस्त मस्त.
पूर्ण स्टॉक रेडी आहे. आपण पॅटर्न तुम्हाला येणार त्याच्यात.
हम्म, कलर पण युनिक आहेत बघा, चिंतामणी कलर वगैरे आहे.
जर पैठणी टाईप पाहिजे असेल ना तर पैठणी पण तुम्हाला ह्याच्यामध्ये बघा भेटणार आहे.
हा हा, हो, खूप सुंदर आहे ही पण.
पण पाहता येईल तुम्हाला एक एक पीस पाहिजे तर ओपन करून दाखवतो तुम्हाला.
हो,
आपण बघा पैठणीमध्ये पैठणी डिझाईन आहे, पूर्ण पैठणी आहे, जे हजार रुपयाला तुम्हाला बघायला भेटणार आहे.
वा, काय बोलता, आणि इतकी सॉफ्ट आहे, खूप मस्त, खूप मस्त.
हा पूर्ण सॉफ्ट सिल्क, पूर्ण ऑल डिझाईन.
प्लस याच्यामध्ये पण स्टोन काम केलंय.
ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन भरपूर आहेत तुम्हाला. याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन जे आहेत ते प्रत्येकामध्ये सहा सात आठ कलरचं पूर्ण सेट तुम्हाला याच्यामध्ये पाहायला बघा भेटणार आहे.
वा, प्रत्येकामध्ये कलर्स आहेत. येस, आणि हजार रुपयामध्ये मिळत आहेत तर ऑब्व्हियसली तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे घेऊ शकता.
नक्कीच.
जास्त बजेट असेल तर जास्त घेऊ शकता. त्यांच्याकडे वेगळं वेगळं कलेक्शन आहे, अगदी फॅन्सीचं पण आहे. मला हे खूप आवडलं, हे खूप छान कलेक्शन आहे हजार रुपयामध्ये. आपण आता प्रीमियम कलेक्शन वगैरे पाहिलंच, पण तुम्ही ते बघू शकता की यांच्याकडे देण्या घेण्याच्या साड्या पण इतक्या स्टॉकमध्ये आहेत, यापेक्षाही अजून स्टॉकमध्ये आहे. भरपूर वेगळं वेगळं कलेक्शन आहे. तुम्ही जर एकदा दुकानामध्ये नजर फिरवाल तर तुम्हाला हव्या तितक्या साड्या एका टायमाला मिळतात. आणि जर तुम्ही ते एकदा व्हिजिट केलं तर तुम्ही पूर्ण लग्नाचा बस्ता करून जाऊ शकता. अगदी बजेट फ्रेंडली पण आहे आणि लग्नाचा बस्ता यासाठी कारण की यांच्याकडे देण्या घेण्यासाठी शर्ट पीस पॅन्ट पीस पण आहे. आपण ते बघून घेऊया.
नक्की शर्ट पीस पॅन्ट पीस जर पाहायला गेलात ना तर कमीत कमी आपल्याकडे एकशे नव्वद रुपयापासून शर्ट पीस पॅन्ट पीस तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
हा. हो, एकशे नव्वद पासून.
हां, सुरुवात येणार आहे. हे येणार तुम्हाला दोनशे तीस रुपयाला, हे येणार दोनशे नव्वद रुपयाला.
हो.
तर चांगल्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल शेरामचं वगैरे ते पण तुम्हाला बघा भेटणार.
वा. हा हा.
तुम्हाला चारशे रुपयापासून शेरामची स्टार्टिंग रेट बघा भेटणार आहे तुम्हाला.
अरे वा. प्रत्येकामध्ये कलेक्शन भरपूर आहे.
हां, शेरामचं पूर्ण ब्रँड असणार आहे, पूर्ण सेट येणार आहे, पूर्ण पॅन्ट आणि शर्ट दोन्हीचा पूर्ण सेट असणार आहे तुम्हाला.
हम्म. वा, द्यायला पण किती छान वाटतील हे.
नक्कीच. आणि जर रेमंडचं पाहायला गेलात ना तर रेमंड पण आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
ओके.
सातशे आठशे रुपयापासून रेमंडचं पूर्ण तुम्हाला सेट येणार आहे. त्याच्यामध्ये पण त्यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन ऑप्शन असणार आहेत आणि प्राईसचं पण ऑप्शन असणार आहे, जे सातशे आठशे बाराशे बाराशे रुपयापासून पूर्ण तुम्हाला शर्ट पीस पॅन्ट पीसचा पूर्ण सेट भेटणार आहे रेमंड ते पण. तर शहरामचं पाहायला गेलात तर कमीत कमी तुम्हाला चारशे रुपयापासून स्टार्टिंग रेट बघायला भेटणार आहे.
सो म्हणजे आपल्या बजेटवरती आहे. तुम्हाला तीन ते चार प्रकार आहे ह्यामध्ये, तुम्ही तुमच्या बजेट प्रमाणे सिलेक्ट करू शकता.
हां, बजेटवरती तुम्हाला जसं पाहिजे तसे. हां, भरपूर.
सो हे बघा, हे पण खूप सुंदर आहे, देण्या घेण्यासाठी पण छान वाटतात ते. सो तुम्ही एका ठिकाणी आलात की तुम्हाला सगळं काही कलेक्शन मिळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. खूप छान कलेक्शन आहे. आता वेडिंग सीझन चालूच आहे. वेडिंग सोबतच जर तसं त्यांनी सांगितलं होलसेलमध्ये करतात, तुमचा घरगुती व्यवसाय असेल किंवा हल्ली तुम्ही बघत असाल इंस्टाग्राम पेजवरती खूप रिसेलर वगैरे असतात, तर तुम्ही इथूनही माल घेऊ शकता, तुम्ही रिसेल करू शकता. खूप छान क्वालिटी आहे, क्वालिटीबद्दल काहीच कॉम्प्रोमाइज केलेले नाहीये. आणि हो, जर तुम्हाला इंटरेस्ट असेल या गोष्टीमध्ये तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करून सुद्धा ऑनलाईन मागवू शकता. तुम्ही फार लांब आहात तर तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. सो भरपूर प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. स्वतःला घ्यायचा आहे, लग्न कार्यासाठी घ्यायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, कुठल्याही कारणासाठी लवकरात लवकर व्हिजिट करा. खूप छान असं कलेक्शन आहे. बाकी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.